हाय सगळ्यांना. बघा आता आरची किती आहे, सांबार चिरून टाकत आहे.
मी माझ्या
बघा मी कशाची भाजी केली, अंडा केरीची भाजी केली. हे बघा इथे अंडा केरीची भाजी केली आणि वरून काही सांबार टाकला नाही मी. तर आरचीला सांबार पाहिजे ना वरून. तर बघा किती शहाणी आहे, तर वरून सांबार चिरून टाकत आहे. क्यों डाल रही रे?
पगली है ना तू,
हाँ, मैं पगली हूँ क्या? क्यों वो आला लहसुन का पेस्ट किया उसमें तो डाला ना, फिर क्या ऊपर से डालना है क्या?
दिखा पूरा बेडरूम ही जाओ.
चला अभी पूरे काम हो गए मेरे वाले, मतलब सॉरी काम पण झाले आता माझे पूर्ण. <laughs> क्या रे तेरे बातों में आती मैं, तेरे बातों बातों में. चल डाल, चला जल्दी खाना खाने बनाओ जब तक मैं लेके गई क्या प्लेट वगैरह लेके गई
वो तो है.
तो आजा. तर चला आता जेवण वगैरे करते मी आणि साहिलचा काही टिफिन जायचं नाही, साहिल येणार आहे जेवण करायला घरी. तर चला आता मी ताट वगैरे बनवते आणि जेवण करते आणि आरची पण येते. तर बघा आता अंड्याची भाजी छान केली आहे, सर्व आहे मस्त बढिया, आणि तरी पण तिला सांबार पाहिजे वरून. काय सांगू या पोरीला, ये ना ग बाळा. तर चला मी आता पहिले जेवण करून घेते. आता जेवण वगैरे झालं.
चाय के लिए भी आने बोली हो गई.
आ काय
चाय के लिए
पण नाही, चला आता जाते दुकानात आणि साईडला पाठवते घरी आता. चला चल ग आरची, बाय. चला पहिले सूप वगैरे खाऊन घेते. चल लाव दरवाजा वगैरे. काय चला. तर बघा आता आजीच्या इकडे पेपर सोडवणं चालू आहे. बघा पेपर सोडवत आहे आजी. कशाचा पेपर आहे का हा?
केमिस्ट्री.
केमिस्ट्रीचा पेपर, जॉग्राफी वय.
केमिस्ट्री आहे, जॉग्राफी नाही आहे.
हा केमिस्ट्री नाही, केमिस्ट्री. तर असं आहे, मला वाटलं की उद्याची चतुर्थीच आहे, तर मी म्हटलं साहिलला उद्या जाऊ आपण गणपतीच्या मंदिरात. साहिल हो म्हटलास, उद्या सकाळी जाऊ म्हणे सात वाजता. आणि आता कॅलेंडर बघते तर काय चतुर्थी सतरा तारखेची. ए म्हटलं पागलच झाला डोक.
शुक्रवार येते ना,
हा शुक्रवार, पुढला शुक्रवार, पुढच्या शुक्रवार.
दुपारी नाही जमत का? दुपारी गेलं तर
मग नेणार तर पाहिजे ना बाळा,
रात्री मला पण यायचं
कोण नेणार तर मग.
होतं. घरी मग घरी डाळ खाऊ.
तर असं आहे. आणि सकाळी तर माहीतच आहे तुम्हाला कशाची भाजी केली तर मी, आणि आता केली आहे पाटोडीची भाजी आणि पोळ्या व्हायचं आहे माझ्या. भाजी शिजत आहे तिकडे बघा, इकडे पाठोडीची भाजी शिजत आहे. हे बघा इथे मस्त छानपैकी मस्त तर्री वगैरे आलेली आहे, बघू शकता. मस्त पाटोडीची भाजी केली आणि इथे वड्या पण ठेवल्या आहेत कोरड्या खायला. तर असं आजी तुला देऊ का ग वडे? आणि साईल यायचं आहे आणि तुझे पप्पा आले आहेत खाली का पार्किंगमध्ये. तर चला आता माझ्या पोळ्या वगैरे व्हायच्या. आजीच्या इकडे इकडे पेपर सोडवणं चालू आहे. कोणाला आहे तर बघू आता, बघू खाली आहे का तर. अरे खाली तर नाही आणि गाडी पण गेलेली आहे. खाली तर नाहीच आहे, गाडी पण घेऊन गेलेले आहेत. कुठे गेले तर चला आता वर जाते. आहे तर नाहीच, कुठे गेले तर काय माहिती. ठेवली आहे ना, बघ ना ते तिथे आहे वट्ट्यावर, बघ ना ग. अगं कुठे गेले? खाली तर आहेच नाही.
आला का नाही?
आलाय ना गाडी, बघ ना गाडी दिसली ना मला.
ते खाटकी सगळं लावून ठेवते ते दुसऱ्याचे असं
हो ते बघ ना. अगं बाई आपलीच आहे आणि त्याची गाडी पण नाही आहे खाली
दुकानात घेऊन गेलो.
पार्किंग मध्ये.
काल एवढ्या लवकर दुकानात गेला नाही लवकर.
हो तेच तर. आणि खाली जाऊन बघितलं तर कुठे गेला काय गेलं काय माहित नाही.
दूध घेऊन गेला गेला दूध घेऊन आला गेला.
दूध तर सकाळीच आणलंय साहिलने.
त्याला त्याला ना माहिती आणला.
हो माहिती आहे,
तू खिडकी खोलून पाहते.
बघ चल तुला दाखवते. पण तिथे उभी आहे. हे बघ ही गाडी आपली कवर झाकलेली. कोणीतरी येणार येणार ग, पण अजूनपर्यंत आलेला नाही. चल गॅस बंद कर, भाजी झालेली आहे ना.
कांदे नाही काही नाही अशी पाठवले.
अगं पेस्ट मध्येच टाकलेला आहे मग.
वरून पाहिजे कांदे.
हा तुला खूप कांदे पाहिजे वरून. आणि कुठे गेले तर काही माहिती नाही. हरवले का? हरवू दे. आणि पोळ्या करायच्या आहे बरं, पोळ्या व्हायच्या आहेत.
तुझे हब्बी हरवले.
हरू दे माझे हब्बी हरवले तर. <laughs> चला आता मी पहिले अगोदर पोळ्या करून घेते. अगं काहीतरी खायला गेले असन. काल म्हटलं ना, आ
थैली घेऊन असेल ना हातात.
<laughs> काहीतरी ते चाट वगैरे खायला गेले असन. चटका लागलाय मस्त, रोज काही ना काही काही ना काही खायचा चटका लागलाय.
चालते. मला तर बोलवलंच पण थैली घेऊन कसं जाणार?
हा जातेच.
तुला बघितलं का?
दिसलाच नाही मग गाडी दिसली नंतर.
म्हणजे तू तो दिसलाच नाही, फक्त गाडी दिसली.
नाही हा काल आहे तेच तर नाही माहिती.
तो किती वेळ चालायला काढलाय दुकानात गेला.
ला गेला असता तर साईचा साईचा फोन आला असता ना मला. मग काही कळत नाही.
गेला असेल तो वेळा वेळानं आला असता ना, गेला असता खाली. तेव्हा आला असता, गेला असता जेवणा.
गेलाच असन तो लगेच चालाक माणूस. <laughs> चला तर आता पोळ्या करून घेते मी.